गोलवाडे या गावात रंगला होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम. पायल तायडे विजेते तर कीर्ती तायडे आणि सुवर्णा पाटील उपविजेते. नवयुवक वाल्मिक दुर्गा मंडळ गोलवाडे येथील मंडळाने एक गाव एक देवी या उपक्रमाअंतर्गत नुकताच गावातील महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. ग्रामीण भागातील शेतात जाणाऱ्या महिलांसाठी तसेच साक्षर व निरक्षर महिलांसाठी हा कार्यक्रम लक्षवेधी ठरला. कार्यक्रमाचे प्रमुख निवेदन नवापूर येथील शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी वागडीकर यांनी विविध खेळाच्या माध्यमातून तसेच कौटुंबिक व सामाजिक प्रश्नांच्या माध्यमातून तसेच मनोरंजनातून होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम संपन्न केला. कार्यक्रमासाठी शेतात जाणाऱ्या ग्रामीण भागातील महिलांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदविला. खेळ पैठणीचा होम मिनिस्टर या कार्यक्रमात प्रथम क्रमांक पायल देवसिंग तायडे, द्वितीय क्रमांक कीर्ती सतीश तायडे तर तृतीय सुवर्णा धनंजय पाटील यांनी पटकावला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उत्तम पाटील, ईश्वर तायडे, प्रकाश तायडे, देवसिंग तायडे, सतीश तायडे, महेंद्र तायडे, निलेश तायडे, अरुण तायडे, गोपीचंद तायडे, जितेंद्र तायडे, सचिन तायडे, रवींद्र तायडे, भगवान तायडे, उपक्रमशील शिक्षक नारायण तायडे तसेच गावकरी बंधू आणि भगिनी बालगोपाल यांनी प्रयत्न केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.
आबेड्याचा पाला आला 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 काय ते?
केळीच्या पानावर पाय कसा ठेवू, ज्ञानेश्वरचं नाव घेते काय?
मी कसं काय सांगू तुम्हाला काय? परत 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 घ्या, काही होत नाही.
आकाशाच्या पक्ष्यांचे निळे निळे डोळे, ज्ञानेश्वरचं नाव घेते. तुम्ही आठवण भुलून जाते ना सर.
अरे काय करणार? निळे निळे डोळ्यानंतर काय होतं?
आकाशाच्या पक्ष्यांचे निळे निळे डोळे, ज्ञानेश्वरचं नाव घेते. नाही, त्याच्या डोळ्यांचा तेज माझ्या कुंकावर पडे असं आहे.
वा वा वा, छान छान, खूप टाळ्या वाजवा जोरदार. त्या डोळ्यानंतर त्यांचं तेज सुद्धा त्यांच्यावर पडे. आकाशातल्या पक्ष्यांचे निळे निळे डोळे आणि आकाशरावांचं नाव घेते, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते.
तुम्ही अलगच बोलताय.
परत बोला.
आकाशाच्या पक्ष्यांचे निळे निळे डोळे, ज्ञानेश्वरच्या कुंकाचं तेज माझ्या, नाही, ज्ञानेश्वरच्या डोळ्यांचं तेज माझ्या कुंकावर पडे असं आहे.
त्यांच्या डोळ्यांचं तेज त्यांच्या कुंकवावर पडे. वा वा वा, छान.